चौकात काहीतरी गडबड झाली, सगळे इकडं पळाले ते बघा. आणि कुणाला काय कुणाला यायला कुठं ठेव काय. सकाळ सकाळ या दोघांची मस्ती बघा, आईची आणि रुद्राची. मित्र मैत्रिणी सारखेच भांडत असतात दोघं सारखे. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सरस स्वागत आहे. तर आपलं महाराजांची पूजा वगैरे करून झाली आहे. आज रविवार आहे, तर मग असं मस्तपैकी खंडोबाचं रूप महाराजांना दिलंय, आपण प्रयत्न केलाय. तर घेऊयात आता चहा नाश्ता करून, मग थोडं एडिटिंगचं काम का आहेच, तर चला घेऊयात चहा नाश्ता करून आधी. सकाळ सकाळ या दोघांची मस्ती बघा, आईची आणि रुद्राची. मित्र मैत्रिणी सारखेच भांडत असतात दोघं सारखे. दुखतंय दुखतंय. थोडं एडिटिंगचं काम लावू मार्गी आपण हे, आणि मग चहा प्यायला जाऊ असं म्हटलं. आता थोडंसं एक अर्धा तास जाईल, त्यानंतर घेऊयात चहा. तर चला घेतो आवरून हे जरा, मग घेऊयात चहा वगैरे. तर आईने खाली चहा आणून दिला, मग म्हटलं खाली चहा घ्यावा. हा आपला छोटासा सेटअप आहे इथं एडिटिंगचा, घ्यावा चहा आधी, बघूयात एडिटिंगचं. रुद्र आणि आम्ही निघालो मग जरा एक बाहेर थोड्याशा कामासाठी. तर काय व्लॉगमध्ये तुम्हाला दिसलाच नसेल, कारण तो जागेवरच नाही आता सध्या. नुसता फिरतोय, नुसता फिरतोय मोबाईल पकडलं होतं. नुसती त्याच्या बाहेरच असतो त्याच्या मित्रांसोबत, इकडं तिकडं, घरात थांबतच नाही. आणि येतो मग म्हणतो मग पाय दुखतात माझे, पाय दुखतात, पाय दुखतात, पाय दुखतात, आणि येतो पाय दाबून सर्वांना. चला जाऊयात पुढं, त्या घेऊन चाललाय तिकडं. आता भरपूर फिरल्यानंतर आम्ही दोघं निघालो घरी. मग दुसरं काय, दुसऱ्याची मजा. मग आता जात चाललो आता घरी आम्ही, पोहोचल्यावर भेटूयात परत. आता आलो घरी आणि रुद्र गेला त्याच्या मित्रांसोबत खेळायला. मजा आहे पोरांची, सुट्ट्या लागल्या की मजा असते. गेला तो खेळायला. आता चला येऊ आवरून आपण पण. बऱ्यापैकी एडिटिंगचं काम उरकलं आहे आता. तर आता घेऊयात जेवून. आता खूप भूक लागली, आता वाजले 4:30. चला भूक लागली तर घेऊयात जेवून. काय केलं जेवायला काय माहिती. थोडा उशीरच झाला. आता कंदील आणायला आलतो, घेतलाय कंदील. पर्वती बघा किती छान दिसते इथनं आज.
तर चला, कंदील घेऊन निघूयात आपण घरी. आता असा कंदील आता आपण आणलाय, तर इथे लावूयात. तर आम्ही जागा करून ठेवलेली आहे नेहमीप्रमाणे. ते इथे सोडवायचं आणि इथं हा कंदील लावायचा. चला, घेऊयात लावून. रुद्राला घेतो मदतीला आणि घेतो कंदील लावून. तो वाजवतोय फटाके. रुद्र, बटन चालू कर बाळा. हा, छान दिसतंय ना?
हो.
स्वतःला पण दाखव. बघू शकता किती छान कंदील लावलाय आमचं पण.
बघू शकताय किती छान कंदील लावलं आमचं.
वा वा वा, छान आहे. चला, जाऊ. तर फायनली कंदील लावून झालाय. उशिरा, लईच उशीर झाला कंदील आणायला. आज उद्या नरक चतुर्थी आणि आत्ताशी मी कंदील घेऊन आलोय. तर चला, घेऊया चहा वगैरे पिऊन. असं छान दिसते आता. आता फटाकडे आणून आता काय थांबायचं नावच नाही, सुरूच नुसतेच फटाके. काय काय हे छोटे छोटे मोठे फटाके वाजवतोच आहे आल्यापासून. अशी त्याची गडबड चालू आहे बघा. खुश. सेल्फी कसली घाबरली, सेल्फी घाबरली आमची.
ती घाबरत नाही पण आता
घाबरली हो, डर गई दीदी, डर गई दीदी, डर गई. तर आता आमची सर्व टीम आली हा, आणि सर्वांनी ठरवलंय सकाळी किती वाजता उठणार आहे? 5 वाजता हे सर्व रेडी होऊन फटाके आणि सोसायटी जागी करणार आहे.
आता बघू.
आता हे सर्व जण मिळून. हा बाहेर जाणार आहे, हा नाही जागी करणार. तू?
मी फोडणार.
हा, हा फटाके फोडणार आहे. आणि तू?
फोडणार.
हा पण फोडणार. तू फोडणार आहे?
फोडणार आहे.
ही पण फोडणार आहे. आधी खूप फटाक्यांना घाबरायची, पण यावर्षी ती पण फटाके वाजवणार, बरोबर ना?
फोडायला लागली.
चिमणी बॉम्ब, अरे बापरे, चिमणी चिमणी बॉम्ब फोडायला लागली आता. वनिता वनिता नव्हती 3 दिवस, ती गेली ती माहेरी, तर त्याच्यामुळं ती काय व्लॉगमध्ये तुम्हाला दिसलीच नाही. तर तुम्हाला असं आणि ती म्हणते असंही मला घेतच नाही, कारण ती येतेच ऑफिसवरनं लेट, तर कसं घेणार? तोपर्यंत आपला व्लॉग पूर्णपणे संपत आलेला असतो दिवसभराचा व्हिडिओ. तर आता चला, वनिता आणि मी चालू आहे मेडिकलमध्ये, जरा दाढ दुखती त्याच्यावरची गोळी आणायला. तर लगेच हा बघतोय, जरा फिरायला चाललो आम्ही. तू फटाके वाजव आपले गँग सोबत. ए, स्वरा. चला तर मग. कसं आहे ना, तर आता ठरवलंय महाराजांना जरा एकांतातच भेटायला येत जाऊ. गर्दीमध्ये आपण महाराजांना दिसतोय नाही दिसतोय माहिती नाही, तसं तर त्यांचं लक्ष असतंच सर्वांवरती, पण म्हटलं जरा रात्रीचं येऊनच भेटू. तर चांगलं डेकोरेशन केलं. नेमकी लाईट बंद केली, आता उद्याची तयारी आहे म्हणून. आता मग उद्या बघूयात झालं दर्शन तर. आता यांना खायची होती आईस्क्रीम, कुल्फी रुद्रला. मग आलो आमच्या हत्ती चौकामध्ये.
तर कधी काय असं बोर होत असेल, काय होत असेल, तर वनिता म्हणते चला मग कुठेतरी निवांत बसूयात. मग आम्ही येतो आणि बसतो आपल्या हत्ती चौकामध्ये निवांत, तिघं कधी दोघं कधी ती एकटीच. मी तर नाही एकटं येऊन बसत, माझं एकट्याचं जागा वेगवेगळ्या आहेत, दाखवल मी तुम्हाला नंतर.
मला एक जागा माहिती आहे.
याला एक जागा माहिती कुठली?
टेरेस.
रुद्राला बरोबर माहिती आहे. टेरेसवर बसतो मी आपल्या समोरच्या टेरेसवर एकांतात, मग निवांत विचार किंवा टेन्शन असेल काय असेल चांगल्या गोष्टी तर तिथंच बसतो.
पहिल्या व्लॉगमध्ये होतो.
असे आमचा हत्ती चौक. चौकात काहीतरी गडबड झाली तर सगळे इकडं पळाले ते बघा. अरे कुणाला काय कुणाला यायला उठा ठेव, काय झाले काय माहिती. म्हटलं जा बघा काय न्या माझ्या म्हटलं दिवाळीचे जाऊन. लोक करमणुकीला आलेले असतात, शांत व्हायला आले तर लोकांचा तमाशा बघायला पळाले, अशी तर लोक आहे तिथे. चला बसा आपलं. आता आलो आपण घरी, तर घरी पोचलो. आता जेवून घेऊयात आणि लवकर झोपूयात. रुद्राला सकाळी लवकर उठायचं फटाके वाजवण्यासाठी मित्रांसोबत, त्यामुळे त्यालाही लवकर झोप म्हणलं. आता जेवून घेतो आणि आजच्या या व्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.